लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पाहायला मिळते की काव्या आणि तिची मैत्रीण बसलेली असते. तेव्हा तिची मैत्रीण बोलते, त्यांना भूक लागली की तू तडफडतेस, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की तुला भरून येतं, हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? त्यावर काव्या रिॲक्ट होते. दुसरीकडे पाहायला मिळते पार्थ आणि मानिनी बसलेले असतात. तेव्हा पार्थ बोलतो, तुझ्या हातून आजपर्यंत आत्तापर्यंत काही कधीही काचेचं काही फुटलेलं नाही, निसटलं. तेव्हा मानिनी बोलते, निसटलं माझ्या हातातून ना? त्यावर पार्थ बोलतो, मी कुठे म्हणालो तू मुद्दाम फोडलंस असं, काय चाललंय आई तुझ्या मनामध्ये? तेव्हा मानिनी बोलते, खरंच सांगू? दुसरीकडे पाहायला मिळतं की वसुंधरा आणि रमा हे दोघे चेस खेळत असतात. तेव्हा बोलते की आता आज महाभयंकर आपल्याला पाहायला मिळेल, राजाच आपल्या वजिराला मारणार आहे आणि गेम ओव्हर होणार आहे. पुढे पाहायला मिळेल की जीवा आणि त्याचं जो पार्टनर आहे त्यांच्यामध्ये काय घडणार ते आणि रमा आणि वसुआत्या काय करणार ते, तर पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पाहायला मिळते की काव्या आणि तिची मैत्रीण बसलेली असते. तेव्हा तिची मैत्रीण बोलते.